निर्दोष लोकांना धर्म विचारून त्यांच्या कुटुंबासमोर मारलं गेलं, पण दहशतवाद्यांनी स्वप्नातही विचार केला नसेल असा बदला घेतला असं मोदी बोललेत. आमच्या बहिणींचं कुंकू पुसणाऱ्यांचा बदला घेतला. अवघ्या तीन दिवसात पाकिस्तानला नेस्तनाबूत केलं असं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणात सांगितलं.
आतंकियों ने हमारी बहनों का सिंदूर उजाड़ा था, इसलिए भारत ने आतंक के ये हेडक्वार्टर्स उजाड़ दिए. भारत के इन हमलों में सौ से अधिक खूंखार आतंकवादियों को मौत के घाट उतारा गया है.
बघा महत्वाचे मुद्दे. बहिणींचं कुंकू पुसल्याचा बदला घेतला असं मोदींनी म्हटलंय. पाकिस्तानला केवळ तीन दिवसात नेस्तनाबूत केलं. पाकिस्तानमधील शंभर पेक्षा जास्त दहशतवाद्यांचा खात्मा केला अशी माहिती देखील मोदींनी आपल्या भाषणातून दिली. भारतानं पाकिस्तानचा गर्व धुळीस मिळवला. पाकिस्तानकडूनच भारताला युद्धविरामाची विनंती करण्यात आली अशी माहिती देखील मोदींनी दिली.